हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर.
सामाजिक बांधिलकी म्हणून गेले 20 वर्षापासून सामाजिक कार्यात उल्लेखनीय काम करणारे म्हणजे फिरोज सोलापुरे. पाच रस्ता गणेशोत्सव मंडळ माजी अध्यक्ष, महागाव उरूस कमिटी व मोहरम कमिटीचे अध्यक्ष म्हणून ते काम करीत आहेत. महागाव गावामध्ये सर्वधर्म समभाव व्यक्ती म्हणजे श्री फिरोज सोलापुरे असं म्हटलं जातं. त्यांना समाजामध्ये लोक आवडीने अध्यक्ष या नावाने बोलवतात. 2017 ते 2022 मध्ये महागाव ग्रामपंचायतचे अप्पी पाटील गटाचे विरोधी सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं व जनतेसाठी त्यांनी आवाज उठवला. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी गावची चांगली सेवा केली. एवढंच नव्हे तर त्यांनी 2023ला दुष्काळ पडला, त्यावेळी गावाच्या समोर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पडला होता, तर फिरोज सोलापुरे यांनी स्वतःच्या बोरवेलचे पाणी गावाला पुरवले. आज त्यांच्या सौभाग्यवती सौ हसीना फिरोज सोलापुरे महागाव ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहेत. या माध्यमातून ते सरकारी योजना जनतेच्या घरोघरी पोहोचवत आहे व ते लोकांची सेवा करत आहेत. त्यांच्या या कामावरती जनता खूप खुश आहे. फिरोज सोलापुरे यांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच फिरोज सोलापुरे यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.